नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आपण आज एका छोट्याशा व्हिडिओसह आलेलो आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण काय पाहणार आहोत? आपण पाहणार आहोत बी सी. ठीक आहे, आधी कन्सेप्ट लिहून घेतो मी काय काय पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत ए डी. त्याचप्रमाणे कधी कधी आपण ह्याला बी सी ई ही जी नवीन टर्म आहे किंवा सी ही ही एक नवीन टर्म आहे किंवा ह्यालाच काय म्हटलं जातं, इसवी सन पूर्व किंवा इसवी सन. ठीक आहे, आता ह्या कन्सेप्ट आपल्याला आज ह्या बघायच्यात की नेमकं आपल्याला इसवी सन पूर्व काय आहे, हे इसवी सन काय आहे किंवा बी सी काय आहे, ए डी काय आहे, बी सी काय आहे, सी काय आहे, कळत नाही आहे. तर ॲक्च्युली काही नाही आहे, तर ही एक इतिहासाची एक टाईमलाईन आहे. ठीक आहे, इतिहासाची एक टाईमलाईन आहे. तर इतिहासाची टाईमलाईन इसवी सन पूर्व इसवी सन नेमकं काय आहे, तर इसवी सन इतिहास आहे ना, हा दोन इतिहासाचा टाईमलाईन हा दोन भागात विभागलेला आहे. ठीक आहे, हा दोन भागात विभागलेला आहे. ह्या भागाच्या उजव्या साईडचा जो भाग आहे त्याला काय म्हटलं जातं, इसवी सन. मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे, तुम्ही आधी ऐकून घ्या फक्त. उजव्या भागाला काय म्हटलं जातं, इसवी सन. आणि ह्याच्या डाव्या भागाला किंवा ह्या टाईमलाईनच्या अगोदरच्या भागाला काय म्हटलं जातं, तर इसवी सन पूर्व. ठीक आहे, ह्या टाईमलाईनच्या नंतरचा जो भाग आहे त्याला आपण म्हणतो इसवी सन, त्याच्या अगोदरच्या भागाला काय म्हटलं जातं, तर इसवी सन पूर्व. तर हा नेमका टाईमलाईन कशाच्या आधारावर डिवाईड केलेला आहे, तर येशू क्राईस्ट जे आहेत, ठीक आहे, येशू इस ख्रिश्चन धर्माचे संस्थापक, त्यांच्या जन्मावर जन्माच्या तारखेवर ही टाईमलाईन डिवाईड केलेली आहे. त्यांचा जन्म ज्या दिवशी झाला त्या दिवसापासूनची हा भाग म्हणजे त्या दिवसापासूनचा आत्तापर्यंतचा भाग इसवी सन पूर्व सॉरी इसवी सन म्हणून गणला जातो आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरचा सर्व भाग इतिहासामध्ये इसवी सन पूर्व म्हणून गणला जातो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेला तर मग गौतम भा गौतम जे महावीर होते त्यांचा मृत्यू कधी झाली, तर चारशे अडुसष्ट. ठीक आहे, मग चारशे अडुसष्ट काय आहे, तर इसवी सन पूर्व, कारण की इथं येशू जन्माच्या अगोदर त्यांचा मृत्यू झालेला आहे. मग अगोदर किती वर्षापूर्वी मृत्यू झाला आहे, तर येशू जन्माच्या अगोदर चारशे अडुसष्ट वर्षापूर्वी त्यांचा जन मृत्यू झालेला आहे. त्यामुळे इसवी सन पूर्व चारशे अडुसष्ट आपण असं इतिहासामध्ये वाचतो, बरोबर ना? तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचला असेल ना तसं. त्याचबरोबर तुम्ही अठराशे सत्तावन्नचा उठाव, मग अठराशे सत्तावन्नचा उठाव वाचताना काय होता, इसवी सन अठराशे सत्तावन्न असं वाचता, बरोबर? इसवी सन अठराशे सत्तावन्न का, तर येशूच्या जन्मानंतर अठराशे सत्तावन्नाव्या वर्षी हा उठाव झाला म्हणून याला अठराशे सत्तावन्न इसवी सन असं म्हटलं जातं, बरोबर. वैदिक काळ म्हटलं तर वैदिक काळ काय म्हणता तुम्ही, एक हजार इसवी सन पूर्व, म्हणजेच काय, येशूच्या जन्माच्या अगोदर एक हजार सा सणापूर्वी ही संस्कृती अस्तित्वात होती. त्याचप्रमाणे तुम्ही जर म्हटलं भारत स्वतंत्र झाला, भारत कधी स्वतंत्र झाला, एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजे काय, येशूच्या जन्मानंतर एक एकोणीसशे सत्तेचाळीस वर्षानंतर म्हणजे इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस असं आपण म्हटलं जातं. आलं लक्षात तुम्हाला? हे दोन टायमिंग लाईनमध्ये निवडलेलं आहे. मग ह्यालाच काय म्हटलं जातं, इसवी सन पूर्वलाच काय म्हटलं जातं, तर ह्याला म्हटलं जातं बी सी, म्हणजे काय, बिफोर बिफोर काय म्हटलं जातं? क्राईस्ट. ठीक आहे, बिफोर क्राईस्ट. आणि ह्याला काय म्हटलं जातं? A D. A D म्हणजे काय? ॲनो डोमिनी. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा शब्दरचना आहे. लक्षात घ्या पूर्ण एकदा. इसवी सन पूर्वला काय म्हटलं जातं? बिफोर क्राईस्ट म्हटलं जातं आणि इसवी सनला काय म्हटलं जातं? ॲनो डोमिनी असं म्हटलं जातं. ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आत्ता न्यू टर्म जे आलेले आहे, आता हे आपण बी सी म्हणजे काय बघितलं, ए डी म्हणजे काय बघितलं. आता हे जे नवीन टर्म आलेले आहेत बी सी आणि सी ह्या बघायच्या आहेत. हे वेगळे अशा काही नाही आहेत, पण काय झालं की हा येशूचा जन्म कशा कशाचा आहे, तर तो ख्रिश्चन धर्माचे जे संस्थापक आहेत त्यांचा आहे. म्हणजे हा धार्मिक व्यक्तीचा हा जन्माच्या आधारावर टाईमलाईन आहे. तर काही जे धर्मनिरपेक्ष व्यक्ती होते, धर्मनिरपेक्ष संस्था होत्या, धर्मनिरपेक्ष व्यक्तिमत्व होते, त्यांनी काय मागणी केली की बाबा अशी काहीतरी शब्दरचना पाहिजे की जिथं धर्माचा कोणताही संबंध नको. बरोबर आहे ना? पण धर्माचा कोणताही संबंध असला नाही पाहिजे, कारण हे सर्व जागतिक लेवलला हे वापरलं जातं. तर अशामध्ये कोणत्याही धर्माचा संबंध नको म्हणून त्यांनी काय केलं तर ह्याचं फक्त नामांतरण केलेलं आहे. ठीक आहे, हे जे बी सी आहे किंवा ए डी आहे किंवा इसवी सन पूर्व किंवा इसवी सन आहे, ह्याचं फक्त नामांतरण केलेलं आहे. तर ह्या बी सीचं नामांतरण त्यांनी काय केलेलं आहे तर बी सी ई, ह्याचा लॉंग फॉर्म त्यांनी काय सांगितला तर बिफोर, ठीक आहे, बिफोर कॉमन एरा. ठीक आहे, बिफोर कॉमन एरा असं केलं. आणि ह्याचं काय केलं? सी ई म्हणजे काय केलं? Common era. U P S सीला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघून घ्या, चुकू नका. अगदी सोपा व्हिडिओ आहे, हे तुम्हाला कळलेलं आहे. ठीक आहे, आणि हे टाईमलाईन करण्याचे काय संबंध होता ते पण तुम्हाला सांगतो. ही जर टाईमलाईन येशू ख्रिस्ताची किंवा जी बिफोर कॉमन एरा किंवा कॉमन एराची ही जर टाईमलाईन नसती तर आपल्याला वर्षाचं डिवायडेशन करता आलं नसतं. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस अठरा सत्तावन्न असेल किंवा चारशे अडुसष्ट असेल किंवा एक हजार इसवी सन पूर्व असेल, अशी कोणतीही आपल्याला इतिहासामध्ये टाईमलाईन देता आली नसती, कारण की इतिहास हा एक लाख वर्षापूर्वीपासूनचा चालत आलेला इतिहास आपल्याला माहिती आहे. मग त्याची टाईमलाईन आतापर्यंत करणं अशक्य होतं. बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं B C A D B C E किंवा सी किंवा इसवी सन पूर्व किंवा इसवी सन अशा पद्धतीनं गणला जातो. फक्त एक लक्षात घ्यायचं, या जन्माच्या ह्या डेटपासून जे इसवी सन पूर्व आहे ते बॅकला जातं, हे पाठीमागं जातं असं, म्हणजे इथं झिरो दहा वीस तीस अशा पद्धतीनं हे बॅकला जातं. आणि इसवी सन जन्मानंतरचा जो की इसवी सन आहे तो त्या पद्धतीनंच पुढे जातो, म्हणजे दहा वीस त्याच्या नॉर्मल स्पीडनी, जसं की असेंडिंग डिसेंडिंगप्रमाणे तो पुढे जातो. हे तुम्हाला तर नॉर्मल गोष्टी एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, तरी पण मी सांगून ठेवलो. आता ह्याच्यामध्ये जाता जाता एक शेवटचा एक मुद्दा तुम्हाला सांगून जातो. शेवटचा मुद्दा असा आहे ह्याच्यामध्ये की हे चालू असताना भारतामध्ये आपलं एक शके नावाचं एक कॅलेंडर ऑलरेडी चालू आहे, जे आपलं नॅशनल कॅलेंडर आहे ते आपलं अठ्ठ्याहत्तर वर्ष पाठीमागं आहे. ठीक आहे, म्हणजे आता आपल्या भारतात एकोणीसशे सत्तेचाळीस साल सुरू आहे आणि हे कॅलेंडर ह्याला काय म्हणलं काय म्हटलं जातं ह्या कॅलेंडरला, तर ग्रेगोरियन कॅलेंडर. जे आता इंटर आपण ज्याला इंग्रजी कॅलेंडर म्हणतो त्याचं रिअल नाव काय आहे? Gregorian calendar. आणि आपलं भारतीय जे नॅशनल कॅलेंडर काय आहे त्याचं नाव काय आहे? शके. हे ग्रेगोरियन कॅलेंडर जे आपण आता मार्च एप्रिल मे वापरतो ते, आणि आपलं जे चैत्र मास बौद्ध शुक जे आहे ते त्याला आपण काय म्हणतो? शके म्हणतो. आणि ह्या ग्रेगोरियन कॅलेंडरच्या अठ्ठ्याहत्तर वर्ष पाठीमागं आपलं काय चाललेलं आहे? शके चाललेलं आहे. म्हणजे आपलं नॅशनल कॅलेंडर अठ्ठ्याहत्तर वर्षाचं मागं चाललेलं आहे. म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, त्यातून जर अठ्ठ्याहत्तर वजा केले तर आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीस असं डेट मिळते. त्यामुळे आता आपल्या भारतीय कॅलेंडरनुसार किती डेट चालू आहे तर एकोणीसशे सत्तेचाळीस. असा हा शॉर्ट व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केले ते, सर आम्हाला काहीच कळत नाही, काही पुस्तकात बी सी लिहिलं आहे, काही पुस्तकात ए डी लिहिलेलं आहे, काही पुस्तकात बी सी लिहिलेलं आहे, काही पुस्तकात सी लिहिलेलं आहे, कुठं कुठं शके म्हणतं आहे, कुठं कुठं ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणतं आहे, इसवी सन पूर्व काय, इसवी सन काय. तर एकदम शॉर्टमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्याच्यावरती यू पी एस सीने प्रश्न पण विचारलेला आहे. त्यामुळं एवढी जरी माहिती तुम्हाला कळली तरी मला वाटतंय तुम्हाला पुन्हा एकदा मिळेल. कृपा करून जरा लाईक कमेंट करत जावा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळत जाईल. Okay, thank you. Subscribe नसेल केलं तर कृपया करून घ्या.